बाळा, तुझ्याशी थोडं बोलायला आलोय, काही सांगायला नाही, फक्त ऐकायला. खूप दिवसापासून तू देवासमोर उभा राहतोस, पण शब्द तुझ्या ओठापर्यंत पोहोचतच नाहीत. मनात खूप काही असतं, पण मन म्हणतं, देवाला सांगून काय उपयोग? बाळा, हीच ती जागा आहे जिथे माणूस आतून थकतो. तू लोकांसमोर हसतोस, कामावर वेळेवर जातोस, घरच्यांसाठी जबाबदारी उचलतोस, पण कोणीच पाहत नाही की रात्री उशी ओलसर होते. तू कुणाला सांगत नाहीस, कारण तुला भीती वाटते, लोक समजून घेणार नाहीत, आणि म्हणून तू सगळं मनात साठवत राहतोस. बाळा, मी पाहतोय तू किती वेळा स्वतःला दोष दिलायस. मीच कमी पडलो, माझ्यामुळेच हे सगळं, मी देवाला आवडत नाही का? हे प्रश्न तुला झोप येऊ देत नाहीत. एके दिवशी तू स्वामींच्या फोटोसमोर खूप वेळ उभा राहिलास. दिवा लावलेला होता, अगरबत्ती जळत होती, पण तू मात्र शांत उभा होतास. तोंडातून शब्द निघत नव्हते, डोळ्यातून अश्रू आपोआप वाहत होते. आणि तेव्हाच मनात एक आवाज आला, बाळा. तू दचकला. आजूबाजूला कोणीच नव्हतं. तो आवाज पुन्हा आला, बाळा, तुझ्याशी थोडं बोलायला आलोय. स्वामी समर्थ तुझ्या समोर उभे होते. कोणताही राग नाही, कोणतीही तक्रार नाही, फक्त करुणा. स्वामी म्हणाले, तू मला रोज भेटतोस, पण स्वतःला कधीच भेटत नाहीस. तू सगळ्यांसाठी मजबूत बनतोस, पण स्वतःसाठी कधीच थांबत नाहीस. तू रडत म्हणालास, स्वामी, मी थकलोय, मी खूप सहन केले, मला वाटतं माझं आयुष्य फक्त संघर्षासाठीच आहे. स्वामी शांतपणे म्हणाले, बाळा, दुःख येणं चूक नाही, दुःखात एकटं पडणं चूक आहे. मी तुझ्या सोबत आहे, पण तू स्वतःपासून खूप दूर गेलायस. पुढे स्वामी म्हणाले, तू रोज माझ्याकडे मागण्या घेऊन येतोस, पण कधी तुझं मन माझ्याजवळ ठेवून जात नाहीस. तुला तुझ्या अश्रूंची लाज वाटते. बाळा, तू खूप मोठी चूक करतोयस. देवापुढं उभे राहून तू स्वतःला लपवतोयस. स्वामी म्हणाले, उद्या सकाळी माझ्यासमोर बस, काही मागू नकोस, फक्त एवढंच म्हण, स्वामी, आज मी थकलोय. दुसऱ्या दिवशी तू तसंच केलंस. पहिल्यांदाच तू देवासमोर खोटं हसू आणलं नाहीस. डोळे मिटले, श्वास हळू झाला, मन मोकळं झालं. त्या दिवसापासून तुझं आयुष्य क्षणात बदललं नाही, पण तुझं मन बदललं. तू आता रडायला घाबरत नाहीस, थांबायला लाजत नाहीस आणि मदत मागायला कमीपणा मानत नाहीस. स्वामी म्हणाले, बाळा, मी तुझ्या आयुष्यातील सगळ्या समस्या आत्ता नाही काढणार, पण मी तुला इतकं मजबूत करीन की त्या समस्या तुला तोडू शकणार नाहीत. आजही तू कधीकधी थकतोस, पण आता तुला माहीत आहे, तू एकटा नाहीस. आणि म्हणूनच आज मी तुला सांगायला आलोय, बाळा, तुझं दुःख कमजोरी नाही, तुझं रडणं अपयश नाही. तू अजून उभा आहेस, हेच तुझं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. थोडं थांब, थोडा श्वास घे, मी इथेच आहे. स्वामी समर्थ. स्वामींवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण कदाचित तुमचा एक शेअर कुणाचं आयुष्य बदलू शकतो. जय जय स्वामी समर्थ.